मिरजेत गँगवॉर, हत्यारांसह कुख्यात टोळी पकडली. शिरोलीतील हॉटेलात बावीस लाखांचा मुद्देमाल जप्त. मिरजेतील सराईत गुन्हेगार रोहन कलकुटकी याच्यावर गोळीबार करून पळालेला कुख्यात गुन्हेगार सूरज चंदू कोरे, वय वर्ष पंचवीस, राहणार मिरज, हा त्याच्या टोळीसह शिरोली एम I D C परिसरातील हॉटेलमध्ये लपला होता. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने बुधवार दिनांक पंचवीस रोजी मध्यरात्री छापा टाकून कोरे याच्यासह त्याच्या पाच मित्रांना अटक केली. त्यांच्याकडून गावठी बनावटीचे एक पिस्तूल, दोन काडतुसे, तीन सुरे, नऊ मोबाईल आणि अलिशान कार असा बावीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. विशाल बाजीराव शिरोळे वयवर्ष चोवीस, पवनसिंग संजय सिंग राजपूत वयवर्ष सत्तावीस, सरफराज बाळासाहेब सय्यद वयवर्ष तेवीस, अफ्ताब आयुब काझी वयवर्ष चोवीस, सगळे राहणार मंगळवार पेठ, मिरज, जिल्हा SANGLI अशी अटकेतील आरोपींची नावे आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी दिलेल्या माहितीनुसार अंमलदार वैभव पाटील यांना मिरजेतील कुख्यात गुन्हेगार सूरज कोरे हा त्याच्या टोळीसह शिरोली एम I D C परिसरातील एका हॉटेलमध्ये लपल्याची टीप मिळाली होती आणि या टोळीकडे पिस्तूल असल्याची माहिती मिळाली होती. त्यामुळे कारवाई दरम्यान प्रत्युत्तर होण्याचा धोका लक्षात घेऊन पोलिसांनी दोन पथके तयार केली. मध्यरात्रीच्या सुमारास हॉटेलमध्ये छापा टाकून झोपेत असलेल्या आरोपींना उठवून ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून पन्नास हजार रुपये किमतीचे गावठी बनावटीचे एक पिस्तूल घेऊन एक हजार रुपयांची दोन काडतुसे, पाचशे रुपयांचे तीन धारदार सुरे, एक लाख सत्तर हजारांचे नऊ मोबाईल, वीस लाखांची कार असा बावीस लाख एकवीस हजारांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. न्यायालयाने त्यांना पोलीस कोठडीत रवानगी केली. पुढील तपासासाठी त्यांचा ताबा शिरोली एम I D C पोलिसांकडे देण्यात आला आहे. उपनिरीक्षक संतोष गळवे, शेष मोरे यांच्यासह अंमलदार वैभव पाटील, विलास किरोळकर, अमित मर्दाने, अनिकेत मोरे, सत्यजित तानुगडे आदींच्या पथकाने ही कारवाई केली आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.